हाय दोस्तांनो, नमस्कार सगळ्यांना. नमस्कार. इकडे चाललंय बघा गरगटी करायची.
शाबूचे पापड.
तर अशी गरगटी केली जाते बघा, है का नाही?
हा, शिजवायचं.
तर मोठं परतच घे त्या झाकायची असेल तर. हा.
हलवायचं आधी.
हा, झाली सुरुवात आता उन्हाळ्याची बरं. काय काय नाही अडचण. शाबूचं पापड कुरड या, है का नाही ग?
हा. त्यात चवीनुसार मीठ टाकायचं.
मापच ठेव आता त्याला.
हा. माप नाही होत.
हा.
आपलं
दाखवतो मागले कॅमेरा. हा.
त्याला पहिल्यांदा असं हे खाली लागून द्यायचं नसतं, मग हलवायचं असतं सारखं.
होय का?
थोडं शिजत आलं की मग झाकून ठेवायचं, वापरायचं.
हम्म.
कसं मस्त पांढरं शुभ्र होतं.
तर शाबू बघा कसला येतो, पण पांढरा शुभ्र येतो.
गोल्डनचा शाबू आहे तो.
हम्म.
भारीतला शाबू आहे.
भारीतला.
फुलतो मस्त पैकी.
तर असं बघा, असतं मस्तपैकी उकळी येऊन द्यायची. आता आमच्या दोघांचा तमाशा चालणार आहे, है का नाही?
तमाशा आहे. काम आहे का तमाशा?
तीच की तापा.
हा.
हा, इकडे अशी बाज घेतली बघा. बाजव आता काहीच अडचण नाही. जेव्हा कागद टाकायचा.
टाकलं की वाळाय, जाईल उडून.
हा हो, कागद नाही जात, कागद आहे वर तारो.
तेच की टाकलं.
हा, आहे कागद.
आता हलवायचं
तसले एक दोन कागद आणायची. तर शाबूच पापड कसं केलं जातात ते थोडक्यात तुम्हाला सांगेल ती.
शाबूचे पापड धुवायचे दोन पाण्यानं, भिजत घालायचे रातभर.
शाबू.
हा, शाबू.
हा.
रातभर भिजतो चांगला. मग असं मस्त असं एका एका असं मस्त असं भिजतो का. आणि पाणी गरम करायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, तिखटाचं पाहिजे असं तर तिखट टाकायचं.
आता आम्ही शाबूच पापड हे उपासाचं बनवतोय. एका ताई साहेबांची ऑर्डर आली रे, शाबू बटाट्याचं खारवडं.
खारवडं पण करायचं.
आणि शाबा बटाट्याचं पापड, ही दोन ऑर्डर आहे त्या. शाबूच पापड टाका ऑर्डर तुम्ही आता, कोणाला पाहिजे असेल तरी.
हा.
काय नाही अडचण.
मिळतील. कारण आता ऊन पडतंय मस्तपैकी, वाळवून दिलं जाईल तुम्हाला.
तर असं बनवलं जातात बघा आणि शिजून द्यायचं. किती वेळ शिजा टाकायचं?
आता काय ते काय टायमिंग असतं का? 10-15 मिनिटं लागते शिजायला.
टाइम नसतं ती वय.
10-15 मिनिटं लागते हो अंदाजे. तशी तर शिजतं ती एकदम बिन त्याला जाळ घालायचा नसतो, खाली लागतो.
उद्या इकडं.
त्याला हलवायला लागतं सारखं. उलट हलवायचं, उलट उलट साईडनं. हा तसं, हा तसं हलवायचं, जेणेकरून खाली लागू नये म्हणून. कष्टाचं काम आहे.
त्याला आपण एक चुलच बनवूया.
हा नाही.
काय म्हणतात ते?
फुलं टाकायला.
फुल टाकाय गेली की एक जण.
नाही तर यायचं.
अहो, इथं काम आहे.
ते एकट्याला जमत नाही, आदू माणूस झालं या, दोन जेवत झालं आता.
त्यांचं काय माय गेली दार्याव.
माय गेली दार याव, आहे का नाही? हा, मग काय म्हणती?
काय ना, आता घेऊ दे मला शिजवून, जेवायचंय अजून. चला लागतंय हलवू.
हा. नाही, मी वाज म्हणलं तुला ताप होण्यासारखं वाकून वाकून तुला ताप होणार ना.
तर नाही, ते फक्त थोडस शिजूस तोपर्यंत हलवायचं.
तर हे आता मीच पुढवून करतोय बरं का, आता मीच जास्त करून घरी आहे. त्यामुळं बिंदास तुम्ही ऑर्डर टाका, तुम्ही म्हणचाल कसं व्हायचं आहे का नाही?
शिजल्यावर.
हा.
आता शिज हे लागलं व्हायला वाटलं.
सरा.
जा की तुम्ही इकडे. एकदा शिजला का नाही मग वापरायला नाही हलवायला लागत, खाली लागत नाही मग.
होय का? हां हां हां.
पण आता चालू सारखं ते हलवायला लागतं.
आता उन्हाचा टायमिंग झालाय, म्हणजे 12चा टायमिंग झालाय, है का नाही? 12चा टायमिंग झाला की ग? हो, 12चा टायमिंग झालाय. आबा काय म्हणतात बघूया आता. येऊ का मी आबाकडे जाऊन? माझं काय काम असलं हाक मार मला. काय इकडं बाज घेतली आपली, साधीच बारकी बाज घेतली वाळवण्यासाठीच. हा म्हणलं काळजी करून मी लक्ष ठेवतो आबा, आहे का नाही आबा? तुम्ही काय म्हणला? बनवा नुसतं तुम्ही, मी लक्ष ठेवतो. हा, वाळवणी आपल्या का नाही? हाय ना? <laughs> हा म्हणतो मी आहे तिथं. <laughs> हा भाई, आबाच नाही टेन्शन काय. आबा माणूस देव माणूस, खरं तुम्हाला सांगतो मी. आबा कोणाला काय म्हणणार नाही, काय नाही काय नाही. नाहीतर ती आमची आहे की हौसाबाई, आबाला माहिती कंडिशन काय आहे, हे का नाही भाऊ? आबा नाही काय बोलत, पण आबा म्हणतो तर आपला दिवस किती आता आहे का नाही भाऊ? कोणाला काय म्हणायचं, भांडणं करायची आहे का नाही? पहिले दिवस गेला आबा, आहे का नाही हो? एक काय होता आबाचा, आबा नुसतं मिशी एक ताव फिरवला का नाही तर बाया हादरत होती, आहे का नाही आबा? आता नाही पण असू द्या. बसा नाही म्हणता. जेवण केलं का? काय खाल्लं? आमटी केली होय. बरं बरं चालतं, थोड्या वेळाने जेवण करू मग. जेवणार का? बसलं बसून द्या, काय नाही. आवाज नसतं काय टेन्शन. मस्तपैकी बघा इकडे सांडगं वाया टाकलं ते. आता ही खाट्यावर बसायचंच नाही, ही खाटाचा पायंडा मोडला आहे ना, तिला सांगितलं ह्या खाटावर बसायचं नाही, ह्या खाटावर फक्त केलेलं वाळाया टाकायचं आणि ह्याच्यावर बसून तुम्ही करू शकता. ही एक बाज, ती एक बाज, आहे का नाही?
हो.
हा मला म्हणलं एक बाज, आबा म्हणलं बाज नको मला, तुमचं तुम्ही वाळवाय ठेवा तिकडं, कारण बाज वाळवण्यासाठीच उपयोग येणार आहे. असं नाही वादून मधून बसायचं सावलीला, आहे का नाही?
हो, उन्हाळ्याचे दिवस झाले चालू.
हां, आता ते वाळवाय बी लागणार आणि बसाय बी लागणार.
मग काय म्हणती?
काय नाही बघा.
काहीच नाही होई.
काय आता मला शिजवून घेऊ दे थोडं.
हां.
चटई टाका त्याच्यावर.
चटई टाकतो की.
कागद आणून ठेवा.
हो, झालंय. कुठं शिजलंय?
नाही शिजत.
चला, तुम्हाला पुढे दाखवतो कसं आम्ही घालतोय पळी पळीने, हे का नाही?
शिजल्यावर.
ओट उठ तिथं लय होतंय का बघ तिकडं.
नाही, झालं की आता, शिजलं की की हा.
शिजलं का? हो का, अशी साई येऊन द्यायला लागती ताईंनो.
हा, मस्त तेव्हा शिजलं जातं.
हो का, ही साई ही ही साई का नाही?
कच्चं शिजवलं तर शाबू पापड फुटतं तुम्ही.
हो का, ही साई आहे हो का, हो का साई हे का?
हा, मस्त असं बघा झालं.
हे शिजलं, तयार झालेलं आहे. हॅलो का नग?
नाही, आता कशाला हलवायचं ते? मग कशा हलवायचं असतं तसं. आता नाही शिजलं की.
तर चला, खाली लागन, खाली उतरूया.
हा, दे इकडे पोळी.
ताटली ठेवू वर.
पोळी दे की माझ्याकडे तुम्ही.
कशाला? ती ठेव वर आणि धराय काहीतरी की.
आता तुम्हाला कसं शाबूचे पापड पाहिजे, कसं भेटतात तर काय काय ना तिखट टाकून पाहिजेत.
दूर काढ निघू टाकू दुरात नाही होत की तू.
नाही धरू लागत, दूर तिकडे गेलाय.
आणि चुलवायच बाहेरच करू आता ह्याला.
हो. शाबूचे पापड आता हे मिठातले केलेत आपण. शाबू बटाटा तिखटातले बी भेटतात. शाबू पापड ही बटाट्याचं खीस टाकून पण आहेत आपल्याकडं. तुम्हाला जसं हा पोळी पापड आणि खारवड पण मिळते.
पापड डायरेक्ट असं पळीचं पापड ती आणि खारवड बी इथं. आता ऑर्डर यायला लागले ते.
टाका ऑर्डर. हा, ऑर्डर चालूच झालेत बघा.
त्यामुळे तयार घेणारच आम्ही, बटाटा आणणार आहे. चला.
ठीक आहे, आता ही खाली मोबाईल तिकडे दे.
मोबाईल नाही, मी घेऊ का? बरं धर धर इथं तर की असून चालतं.
हो का, झाले बघा शिजवून. चाललंय बघा, आम्ही दोघंच आहे. असं करायचं. बस झालं. आता आता थोडं जसं लागेल ना असं काढून घ्यायचं आणि गरममध्येच घालून घ्यायला लागतं ना.
ठीक आहे, ह्यातच घ्यायचं.
हां, आणि गार झालं की ते नाही येत मग हे करायला. हे तर बघा अशा मस्त असं खाट ठेवली सावलीला. कादी टाकायच्या आणि मग सहज हे करायचं, उन्हात ठेवायची खाट. जरा मी आता घे
हां बोल, ते काय काय म्हणायचं तुला? हां बोल.
खाट आधी सावलीला ठेवली व करून झाली की करायचं.
हां. जमते का तुला का मी घेऊ?
हा, घेते द्या इकडे.
नाही तर मी घालतो, धर मोबाईल तू.
नाही, देते ना, काढून देते ना मी. आहे की.
तू नुसतं हे कर, बांगड्या उचल.
हा.
तर असा बांगड्या साह्यानी तुम्ही बघू शकता आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं सांगायचं चाललंय बरं का इथं, कारण तुम्ही घरी बनवू शकता, नाही काय अडचण आहे का नाही?
हा. हा.
एक गावाकडचं आहे म्हणून आपण स्टेप तयार करतो आणि तुमच्यावर पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, दुसरं काही नाही आहे का नाही?
हा.
12 वाजून फक्त 20 मिनिट झाली.
होय.
चला, किती राहिले?
झालं एकच शेवट.
झालं बघा, असं केलं. कसं काय वाटतंय सांगा, आहे का नाही?
हम्म.
आणि व्हिडिओला लाईक करा विसरू नका.